Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपावरून राज्यातील महाविकास आघाडी आणि देशातील विरोधकांची इंडिया आघाडी यांच्यात सर्व काही आलबेल आहे असे चित्र नाही. जागा वाटपावरून दावे प्रतिदावे केले जात असून आघाडीत बिघाडीची शक्यता वर्तवली जात आहे. यातच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राज्यातील महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत महत्त्वाचे विधान केले होते. अकोल्यातून प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभा लढवावी असे सांगण्यात आले आहे. मात्र अधिकृत जागा वाटप ठरले नसल्याने कार्यकर्ते संभ्रममध्ये आहेत. तर वंचितने स्वबळावर लोकसभा लढवण्याची तयारी सुरू केली आहे. मागील वेळी लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी MIM सोबत युती करत अकोल्याबरोबरच सोलापूर लोकसभा निवडणूक देखील लढवली होती. यामध्ये त्यांना जवळपास 2.5 लाखहून अधिक मताधिक्य मिळाले होते. तसेच सध्या सोलापूर लोकसभेचे विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांचे अवैध जात प्रमाणपत्र आणि त्यांच्यावरील वाढते नाराजगी पाहता सोलापूर लोकसभेसाठी भाजप नवख्या उमेदवाराला संधी देणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यातच काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे हे मागील दोन वेळा लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाले आहेत. त्यामुळे आता आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांनी त्यांची कन्या आमदार प्रणितीताई शिंदे यांना लोकसभा निवडणुकीसाठी मैदानात उतरवायचे ठरवले आहे. त्या अनुषंगाने काँग्रेसने मोर्चेबांधणी देखील सुरू केली आहे. मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा म्हणावा तसा प्रभाव पडत नाही. त्यामुळे आगामी सोलापूर लोकसभा निवडणूक हे पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकर साहेब यांनी लढवावी अशी आग्रही मागणी वंचितचे शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांनी केली आहे. तशी मागणी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे देखील शिष्टमंडळ घेऊन जाऊन करणार आहेत. तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीला आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत वंचित शहर आघाडीचे शहराध्यक्ष राजाभाऊजी शिंदे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित आघाडीची भूमिका काय असणार आहे. सर, काय सांगू शकाल, वंचित आघाडीची भूमिका काय राहणार आहे येणाऱ्या लोकसभाच्या निवडणुकीवर? कारण की अवघा 2 ते 3 महिन्याचा कालावधी राहिलेला आहे लोकसभेसाठी.
जय भीम. मी राजू शिंदे, वंचित बहुजन आघाडी पंढरपूर शहराध्यक्ष. सध्या आमची महाविकास आघाडी व शिवसेनेबरोबर चर्चा चालू असून जो प्रकाश आंबेडकर निर्णय घेतील तो आम्हाला निर्णय मान्य आहे.
मागील याच वेळी याच लोकसभा मतदारसंघातून प्रकाश आंबेडकर जे उभे राहिले होते आणि आता तुम्ही वंचित आघाडीचे शहराध्यक्ष आहात, पदाधिकारी आहात, आता लोकसभेच्या निवडणुका केव्हाही लागू शकतात, तुमची काय राहणार आहे आग्रही भूमिका?
मागील बारीला प्रकाश आंबेडकर उभारले होते, त्यांना 2 ते 2.5 लाख मतं पडली होती. तर ह्या बारीला आमची इच्छा आहे की साहेबांनी उभं राहावे आणि कारण पाहतो आपण काँग्रेसची इथे पूर्ण सोलापूर जिल्ह्यात बिकट परिस्थिती आहे.
भाजपवर कुठेतरी नाराजगी दिसते का?
सध्या पाहतो आपण भाजपचा पूर्ण हा जनता पूर्ण भाजपवर नाराज आहे. कारण भाजपाचा एकच विचार आहे की पूर्ण संविधान संपवून टाकायचे व बहुजनांचे खच्चीकरण करायचे.
कुठंतरी वंचित आघाडी सेपरेट लढल्यावर त्याचा फायदा BJPला होतो, भाजपला होतो असं देखील बोललं जाते. त्यामुळं आगामी काळात जर काँग्रेससोबत युती न झाल्यास, महाविकास आघाडीसोबत युती न झाल्यास स्वबळाचा नारा दिला जाईल?
हो, आमची युती जर नाही झाली काँग्रेससोबत, शिवसेनेसोबत, तर आम्ही स्वबळावर इलेक्शन लढणार आहोत.
म्हणजे तुम्ही ठाम आहात की प्रकाश आंबेडकरांनी, आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी सोलापूर जिल्हा लोकसभा लढवावी या गोष्टीवर तुम्ही ठाम आहात?
हो, आम्ही जो साहेब निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही मान्य आहोत.
आग्रही भूमिका तुमची राहणार आहे?
हो, आमची आग्रही भूमिका पूर्ण राहणार. आम्ही पूर्ण एकजुटीनं आम्ही साहेबांच्या मागे ताकद लावणार व आमचा उमेदवार निवडून आणण्याचा पूर्ण प्रयत्न करणार.
म्हणजे प्रकाश आंबेडकरांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून विजयी करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात?
हो, हो.
100%. काय आव्हान कराल तुम्ही?
त्या वतीने सर्व मित्रपक्षांना आव्हान आहे, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस आपण सर्वांनी मिळून भाजपला आपण पराभूत करायचे आहे, हाणून पाडायचे आहे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्यवान आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी प्रकाश आंबेडकर यांनी उभं राहावं अशी ज्वलंत माहिती आत्ताच शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांनी सोलापूर वाहिनीच्या माध्यमातून दिलेली आहे. तर पाहूया काय होते ते, कारण की तसंच त्यांनी BJPला आव्हान देखील केलेलं आहे, सर्व पक्षीयांनी एकत्र यावं आणि आपण सोलापूर लोकसभा मतदारसंघावर BJP हे हातपार करूया असं आव्हान त्यांनी सोलापूर वाहिनीच्या माध्यमातून केलेलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन रोहित जाधव सोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय. पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.